आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली आणि आयोगानं लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यात. एकोणीस एप्रिल रोजी लोकसभा मतदानाचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. देशात एकूण सात टप्प्यांमध्ये मतदान पार पडेल तर महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये मतदान होईल. चार जूनला निकाल जाहीर करण्यात येईल. महत्वाचं म्हणजे आता आचारसंहिता लागू झालेली आहे. निवडणुकांच्या तारखा ज्या दिवशी जाहीर होतात त्या दिवसापासून ते प्रत्यक्ष निवडणूक होईपर्यंत आणि त्याचा निकाल घोषित होईपर्यंत आचारसंहिता पाळावी लागते. म्हणजेच साधारणतः पंचेचाळीस दिवसांचा हा आचारसंहितेचा कालावधी असतो. पण आचारसंहिता लागू झाली म्हणजे नक्की काय नियम लागू झालेत आणि या आचारसंहितेमध्ये उमेदवारांनी तसेच पक्षांनी काय काळजी घ्यावी लागते, आचारसंहितेमध्ये काय करावं काय करू नये याची नेमकी माहिती असणं आवश्यक असतं. कारण उमेदवाराची किंवा त्याच्या कार्यकर्त्याची एक चूक ही उमेदवारी रद्द होण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. म्हणूनच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात या आचारसंहितेबद्दलची दहा प्रश्न आणि त्या दहा प्रश्नांची दहा उत्तरं. पहिलाच प्रश्न म्हणजे आचारसंहिता म्हणजे नेमकं काय? आचारसंहिता ही निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यावर लागू होते. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये हे आखून दिलेली नियमावली म्हणजेच आचारसंहिता असते. या अंतर्गत व्यक्तींवर, पक्षावर, पक्षाच्या नेत्यांवर, सामाजिक संस्थांवर ठराविक काळासाठी काही नियम लावले जातात. दुसरा प्रश्न म्हणजे आदर्श आचारसंहितेचे नियम काय असतात? कोणत्या भागात आचारसंहिता लागू केली जाते? लोकसभा निवडणुकीच्या काळात संपूर्ण देशात आचारसंहिता लागू होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्या त्या राज्यांमध्ये आचारसंहिता लागू केली जाते. तर लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या एखाद्या पोटनिवडणुकीची आचारसंहिता संबंधित मतदारसंघाच्या परिसरातच लागू केली जाते. तिसरा प्रश्न म्हणजे आचारसंहितेच्या काळात कोणत्या गोष्टींवर बंदी असते? मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना लालच किंवा आमिष दाखवणे या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. त्यामुळे या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता काळात कोणत्याही सत्ताधारी मंत्र्याला रस्ते, पाणी, वीज देऊ अशी आश्वासनं देता येत नाहीत. तसंच निवडणुकीवर परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची आपल्या आवडीच्या ठिकाणी बदली करता येत नाही. मतदारांना धमक्या देणं, दबाव आणणं हे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं ठरतं. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची संमती आवश्यक असते. आचारसंहिता काळात विरोधकांचा पुतळा जाळणं अशा प्रकारचा निषेध नोंदवणंही नियमात बसत नसतं. चौथा प्रश्न म्हणजे निवडणूक प्रचारादरम्यान पक्ष आणि उमेदवारांसाठी काय नियम असतात? कोणताही राजकीय पक्ष जात किंवा धर्माच्या आधारावर मतं मागू शकत नाही किंवा अशा कृतीत सहभागी देखील होता येत नाही. उमेदवार किंवा पक्षाला कोणतीही मंदिरं, मशिदी, चर्च, गुरुद्वारा किंवा इतर धार्मिक स्थळांचा निवडणूक प्रचारासाठी व्यासपीठ म्हणून वापर करता येत नाही.
त्यासोबत मतं मिळवण्यासाठी जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य देखील करता येत नाहीत. पाचवा प्रश्न म्हणजे पक्षांना, नेत्यांना निवडणूक रॅली, मिरवणूक काढता येते का? आणि जर काढता येत असेल तर त्याचे काय नियम असतात? कोणत्याही राजकीय पक्षाला निवडणूक रॅली किंवा मिरवणूक काढता येते, मात्र त्यासाठी आधी पोलिसांची परवानगी घेणं बंधनकारक असतं. निवडणूक प्रचारादरम्यान कोणत्याही व्यक्तीच्या घराच्या किंवा कार्यालयाच्या परिसरात किंवा भिंतीवर त्याच्या परवानगीशिवाय कोणतेही पोस्टर, बॅनर किंवा झेंडे लावता येत नाहीत. सहावा प्रश्न म्हणजे मतदानाच्या दिवशी उमेदवार, कार्यकर्ते आणि पक्षांसाठी काय नियम असतात? मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत मतांसाठी प्रचार करण्यास त्या उमेदवारांना मनाई असते. त्या परिसराच्या बाहेर प्रचार करू शकतो. तसंच मतदारांना आणण्यासाठी पक्ष आणि उमेदवार त्यांच्या वाहनांचा वापर करू शकत नाहीत. तसंच राजकीय पक्ष कोणत्याही मतदाराला त्यांच्या बाजूने मतदान करण्यासाठी धमकावू शकत नाहीत. मतदानाच्या दिवशी दारूची दुकाने बंद ठेवली जातात. निवडणुकीच्या काळात दारू आणि पैसे वाटण्यासही बंदी असते. सातवा प्रश्न म्हणजे आचारसंहितेच्या काळात सरकारसाठी काय नियम असतात? एकदा निवडणुका जाहीर झाल्या की आचारसंहितेनुसार कोणत्याही सरकारला किंवा मंत्र्याला सरकारी योजना जाहीर करता येत नाहीत. तसेच कोणत्याही विकास कामाचं उद्घाटन देखील करता येत नाही. सरकारच्या निधीतून होणाऱ्या कोणत्याही विकास कामाची पायाभरणी किंवा भूमिपूजनही करता येत नाही. निवडणूक प्रक्रियेशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या किंवा नियुक्त्या करता येत नाहीत आणि तशी निकड असेलच तर निवडणूक आयोगाच्या त्यासाठी परवानगी घ्यावी लागते. आणखी एक म्हणजे निवडणूक प्रचारासाठी सरकारी वाहने, सरकारी विमानं किंवा सरकारी बंगला वापरता येत नाही. निवडणुकीच्या कामासाठी सरकारी अधिकारी मनुष्यबळाचा वापरही मंत्र्यांना करता येत नाही. कोणत्याही मंत्र्याला आपला प्रवास निवडणूक प्रचाराशी जोडता येत नसतो. आठवा प्रश्न म्हणजे आचारसंहितेमध्ये सर्वसामान्य माणसांना काय नियम असतात? या काळात सामान्य माणसालाही नियम लागू असतात. जर कोणी नागरिकांनी या नियमांचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर आचारसंहितेनुसार कडक कारवाई केली जाऊ शकते. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या कोणत्याही नेत्याच्या प्रचारात गुंतला असलात तरी तुम्हाला या नियमांची माहिती असणं आवश्यक आहे. जर एखाद्या राजकारण्याने तुम्हाला या नियमांच्या बाहेर जाऊन काम करण्यास सांगितले तर तुम्ही त्याला आचारसंहितेबद्दल सांगून तसं करण्यास नकार देऊ शकता. बाकी सामान्य लोकांना या काळात कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. तसंच संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान कोणतीही सरकारी भरती केली जात नाही. नववा प्रश्न म्हणजे आचारसंहितेचं उल्लंघन झाल्यास काय कारवाई केली जाते? कमळाबरोबर सेल्फी घेतला म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध दोन हजार चौदा साली तक्रार झाली होती. पण क्राईम ब्रांचने कोर्टात असं सांगितलं की नरेंद्र मोदी यांनी मतदान केंद्राच्या शंभर मीटर दूर जाऊन असं केलं आहे, म्हणून आचारसंहितेचे उल्लंघन झालेले नाही. म्हणूनच दोन हजार पंधरा मध्ये उच्च न्यायालयाने या संदर्भातील याचिका फेटाळली होती.
निवडणुकी दिवशी सायंकाळी राहुल गांधींनी एका चॅनलला मुलाखत दिली, त्यामुळे त्यांना निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली होती. थोडक्यात नेत्यांनी अशा कृती करणं आचारसंहितेचा उल्लंघन करणाऱ्या ठरतात आणि कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा राजकीय पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराने आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाकडून त्याच्यावर कारवाई केली जाते. पहिले तर त्या संबंधित उमेदवाराला नोटीस पाठवली जाते. संबंधित उमेदवाराला निवडणूक लढवण्यापासून रोखले जाऊ शकते. आवश्यक असल्यास फौजदारी खटला दाखल केला जाऊ शकतो आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्याला तुरुंगवासही भोगावा लागू शकतो. सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा असा दहावा प्रश्न म्हणजे आचारसंहितेचे फायदे काय असतात? आपल्या भारतीय राज्यघटनेनुसार निवडणूक आचारसंहिता आवश्यक मानली जाते, कारण आचारसंहितेमुळे निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत होते. आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेतील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराला प्रतिबंध करते आणि या नियमांमुळे निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. म्हणून आचारसंहिता महत्त्वाची आहे आपल्या देशाच्या लोकशाहीसाठी, आपल्या भवितव्यासाठी. तर मंडळी, तुमच्या जिल्ह्याचं मतदान कधी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि निवडणुका संदर्भात वेळोवेळी सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या lagav batti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.